नमस्ते, इयत्ता दहावी मामी क्लासमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे बाळांनो. आज आपण सराव संच पाच पॉईंट चार पूर्ण करणार आहोत, हो की नाही बाळांनो? चला तर मग क्वेश्चन नंबर थ्रीला आपण आलेलो आहोत. क्वेश्चन थ्री चालू करण्यापूर्वी बाळांनो, मी शिकवलेलं तुम्हाला आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग सराव संच पाच पॉईंट चार प्रकरण संभाव्यता. हे प्रकरण आपल्याला सगळे पूर्णच्या पूर्ण गुण मिळवून देणार आहे, लक्षात आहे ना बाळांनो? चला तर मग एका पेटीत पंधरा तिकिटे आहेत. तिसरं एक्झाम्पल्स आहे हे. एका पेटीत पंधरा तिकिटे आहेत. एका पेटीत पंधरा तिकिटे आहेत. प्रत्येक तिकिटावर एक ते पंधरा पैकी प्रत्येक तिकिटावर प्रत्येक तिकिटावर एक ते पंधरा पैकी एक ते पंधरा पैकी एक संख्या लिहिलेली आहे. एक संख्या लिहिलेली आहे. एक संख्या लिहिलेली आहे. त्या पेटीतून एक तिकीट यादृच्छिक पद्धतीने काढले. त्या पेटीतून एक तिकीट यादृच्छिक पद्धतीने काढले तर काढले तर तर काय तर दोन घटना दिलेत. एक समसंख्या असणे, समसंख्या असणे, समसंख्या असणे. दुसरी घटना दिल्या संख्या पाचच्या पटीत असणे, संख्या पाचच्या पटीत पाचच्या पटीत असणे असणे या घटनेची संभाव्यता काढा. या घटनेची संभाव्यता काढा.
संभाव्यता काढा म्हणून सांगितलेलं आहे आपल्याला. बघा काय सांगितले, एका पेटीत किती तिकीट आहेत? पंधरा. पंधरा तिकीट आहेत. प्रत्येक तिकिटावर एक ते पंधरा पैकी एक संख्या लिहिलेली आहे. या त्या पेटीतून एक तिकीट यादृच्छिक पद्धतीने काय करायचं आहे आपल्याला, काढायचं आहे. म्हणजे याचा अर्थ बघा असा होतो, यस कसं येणार आता, एक ते पंधरा तिकीटं लिहिलेली आहेत, प्रत्येकावर नंबर वेगवेगळे आहेत, म्हणून इथं उत्तराला चालू करू. यस बरोबर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा आणि पंधरा अशी ही तिकीटं आहेत. किती तिकीटं आहेत? एक ते पंधरा. काय करायला सांगितलंय बघा, एक ते पंधरा, एक समसंख्या, एक ते पंधरा पैकी एक सं संख्या लिहिलेली आहे, त्या पेटीतून एक तिकीट यादृच्छिक पद्धतीने काढले. समसंख्या असणे ए घटना लिहायचं. मग आता नंबर ऑफ यस बरोबर किती आले? पंधरा, बरोबर का? नंबर ऑफ यसची पंधरा, कारण ही पंधरा तिकीट आहेत. त्यानंतर ए घटना म्हणायचं इथं, ए घटना काय दिले? समसंख्या असणे, समसंख्या असणे, समसंख्या असणे यातली समसंख्या शोधायची. समसंख्या कधी शो कशी शोधणार? ज्या संख्येच्या एकक स्थानी दो दोन चार सहा आठ असं लिहिलेले आहे, झिरो दोन चार सहा आठ, त्या संख्या समसंख्या असतात. मग इथं बघा दोन आहे ना, कसं येणार? दोन चार सहा आठ दहा बारा चौदा आहे ना. किती आल्या? एक दोन तीन चार पाच सहा सात, म्हणजेच नंबर ऑफ ए बरोबर किती आलं? सात. मग प्रॉबेबिलिटी कशाची काढायची असते? याची कशी काढायची? नंबर ऑफ ए छेद number of S. Number of A किती आहे? सात. एस किती आहे? पंधरा. म्हणजेच प्रॉबेबिलिटी ए बरोबर किती आली आपली? सात छेद पंधरा. सोपं आहे का अवघड आहे बाळांनो? नाही ना. चला तर मग याच्यावरचं दुसरी संख्या काय हे कळालं असेल तुम्हाला, किंवा तुम्ही रिपीट, अरे रे रे सॉरी, कारण आपल्याला इथं यस हे नेहमी लागतंच, त्याशिवाय एक दोन बरोबर आलं तीन चार. आता बघा घटना बी, घटना बी काय दिलेली आहे आपल्याला? संख्या पाचच्या पटीत असणे, संख्या पाचच्या पटीत.
संख्या पाचच्या पटीत असण्याची पाचचा पाढा बोलायचा. मग बी घटना काय येईल? पाच एके पाच, पाच दोन्ही दहा, पाच त्रिक पंधरा. कारण इथं कितीपर्यंत संख्या आहेत? पंधरापर्यंत. किती आले नंबर ऑफ बी बरोबर? तीन आले का नंबर ऑफ बी बरोबर? पाच पंधरा, पाच त्रिक पंधरा. मग प्रॉबॅबिलिटी बी बरोबर कशी काढायची? नंबर ऑफ बी छेद number of S. Number of B तीन, नंबर ऑफ एस बरोबर पंधरा, तीन एके तीन, तीन पाचशे पंधरा, एक छेद पाच. म्हणून प्रॉबॅबिलिटी बी बरोबर किती आली? एक छेद पाच. यासाठी तीन तीन मार्क्स मिळणार आहेत, त्यामुळं अतिशय सोपं आहे. आणि आलं ना लक्षात बाळांनो? चला तर मग आता काय करायचं आहे? दुसरं गणित, यामधलं दुसरं गणित घ्यायचं आहे. दुसरं गणित काय दिले? अंकांची पुनरावृत्ती. हे गणित आपलं बराच वेळा झालेलं आहे. दुसरं गणित अंकांची पुनरावृत्ती न करता अंक तयार करणे. बघा याच्यामधलं आता कितवं गणित? चौथं गणित. काय दिलेलं आहे चौथं गणित बाळांनो? चौथं गणित दिलेलं आहे अंकांची पुनरावृत्ती न करता. अंकांची पुनरावृत्ती न करता. कोणकोणते अंक दिलेले आहेत न करता? दोन तीन पाच सात नऊ. दोन तीन पाच सात आणि नऊ दिलेले आहेत. या अंकापासून दोन अंकी संख्या तयार केली. या अंकापासून दोन अंकी संख्या तयार केली. संख्या तयार केली तर खालील घटनांची संभाव्यता काढा. तर खालील घटनांची संभाव्यता काढा. कुठल्या घटना दिलेल्या आहेत मग? ती संख्या विषम असेल. ती संख्या विषम असेल.
आणि दुसरा आकडा काय दिलेला आहे? ती संख्या पाचच्या पटीत असेल. ती संख्या पाचच्या पटीत असेल. असे आपल्याला काय दिलेले आहेत? दोन विधान दिलेले आहेत बाळांनो. चला तर मग याचं काय काढावं लागणार आहे आपल्याला? उत्तर. अंकांची पुनरावृत्ती न करता हे अंक दिलेले आहेत म्हणजेच यस यस बरोबर यस बरोबर कसं तयार करायचं आहे याच्या अगोदर शिकलेलो आहे. काय करायचं? पहिल्यांदा दोन घ्यायचं, त्याच्या एकक स्थानी सगळे अंक जोडायचे. तीन घ्यायचं, त्याच्या एकक स्थानी सगळे पाच घेऊन म्हणजे कसं येणार ते येतं तेवीस, <coughs> पंचवीस, सत्तावीस आणि एकोणतीस. आता कोण घ्यायचं? तीन, बत्तीस, त्यानंतर पस्तीस, त्यानंतर सदतीस, त्यानंतर एकोणचाळीस. कळते ना? एकक स्थानी सगळे पहिल्यांदा तीन तीन, इथं दोन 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 घेतले आणि एकक स्थानी तीन पाच सात नऊ जोडले. तीन पाच सात नऊ. तीच संख्या डबल आणायची नाही, म्हणजे याचा अर्थ बावीस करायचं नाही, तेहतीस करायचं नाही, पंचावन्न करायचं नाही, सत्याहत्तर करायचं नाही, नव्याण्णव करायचं नाही. आता कोणती घ्यायची? पाच. कसे येणार? बावन्न, त्रेपन्न, त्यानंतर सत्तावन्न आणि एकोणसाठ. आता नंतर किती घ्यायची आहे? सात. सात नंतर कसं होणार? बहात्तर, त्र्याहत्तर, त्यानंतर पंच्याहत्तर आणि एकोणऐंशी. आता कोण राहिली शेवटची संख्या? नव्वद, सॉरी नऊ, ब्याण्णव, त्र्याण्णव, पंच्याण्णव आणि काय झाले? सत्त्याण्णव. म्हणजे नंबर ऑफ यस बरोबर किती आले बघा? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस. नंबर ऑफ यस बरोबर वीस आले. आता याच्या पुढं काय विचारले? ए घटना बघा. ए घटना दिलेली आहे, संख्या विषम असेल. काय काढायचे? संख्या विषम असेल. ए घटना म्हणायचं. संख्या विषम असण्याची विषम संख्या माहिती येणार बाळांनो तुम्हाला? विषम संख्या, ए घटना संख्या विषम असेल. विषम संख्या काय? ज्या संख्येच्या एकक स्थानी एक तीन पाच सात नऊ हे अंक असतात त्या संख्या विषम असतात. मग आता यातल्या शोधून काढूया. कुठे आहेत बघा.
तेवीस आहे, पंचवीस आहे, सत्तावीस आहे, एकोणतीस आहे, पस्तीस आहे, सदतीस आहे, एकोणचाळीस आहे, त्रेपन्न आहे, सत्तावन्न आहे, त्यानंतर एकोणसाठ आहे, त्यानंतर त्र्याहत्तर आहे, पंच्याहत्तर आहे, आहे की नाही? त्र्याहत्तर आहे, पंच्याहत्तर आहे, एकोणऐंशी आहे, त्यानंतर एकोणऐंशी नंतर त्र्याण्णव आहे, त्यानंतर पंच्याण्णव आहे आणि सत्त्याण्णव आहे. बघा किती संख्या झाल्या, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा आणि सोळा. म्हणजेच नंबर ऑफ ए बरोबर किती संख्या झाल्या, सोळा. काय काढायचं आहे आपल्याला आता बाळांनो? प्रॉबॅबिलिटी, प्रॉबॅबिलिटी ए तेवीस, पंचवीस, सत्तावीस, एकोणतीस, पस्तीस, सदतीस, एकोणचाळीस, एकोणचाळीस, त्यानंतर त्रेपन्न, सत्तावन्न, एकोणसाठ, त्र्याहत्तर, पंच्याहत्तर बरोबर आहे, एकोणऐंशी, त्यानंतर त्र्याण्णव. किती आणि एकदा मोजूया, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा आणि सोळा. मग आता प्रॉबॅबिलिटी ए कशी काढायची आपण? Probability A, number of A upon number of S. Number of A किती आहे? सोळा. आणि एस किती आहे? वीस. चार एके चार, चार चोक सोळा आणि चार पंचे वीस. किती आली? चार छेद पाच. म्हणजेच प्रॉबॅबिलिटी ए बरोबर चार छेद पाच आली ना बाळांनो? एक मार्क्स मिळून गेला. आता दुसरी सांगितली असं काय, ती संख्या पाचच्या पटीत असेल. हे कळालं असेल तुम्हाला कसं तयार केलं ते. या विषम संख्या कशा काढल्या? ज्या संख्येचे एकक स्थानी तीन, पाच, सात, नऊ आहेत अशा संख्या विषम संख्या असतात. आता बघा याच्यातली दुसरी घटना घेऊया. Number of S, number of S बरोबर वीस. दुसरी घटना काय? ती संख्या पाचच्या पटीत असणे. बी घटना, ती संख्या पाचच्या पटीत असणे. मग पाचच्या पटीत संख्या बघा बरं, पाचच्या पटीत कुठे शेवटच्या एकक स्थानी पाच आहेत त्या पंचवीस आहे, त्यानंतर पंचवीस नंतर पस्तीस आहे, पस्तीस नंतर पस्तीस नंतर कोणती आहे? पंच्याहत्तर आहे, पंच्याहत्तर नंतर काय आहे? पंच्याण्णव. ज्या संख्येचे एकक स्थानी पाच पाच आहे ते पाचच्या पटीत आहे. एक दोन तीन चार, नंबर ऑफ बी बरोबर आले चार.
म्हणून प्रॉबेबिलिटी बी बरोबर काय येणार? Number of B upon number of S. चार छेद वीस, चार एके चार, चार पंचे वीस, एक छेद पाच. म्हणजेच प्रॉबेबिलिटी बी बरोबर किंमत एक छेद पाच. आहे ना सोपं बाळांनो? काय अवघड आहे का? झालं तर लास्टचं एक गणित राहिलेलं आहे, ते कंप्लीट करूया. म्हणजे पाच पॉईंट चार आपला कंप्लीट होत आहे. तुम्हाला अभ्यास करायला वेळ आहे भरपूर, त्यामुळं आधी आपण हे कवर करूया बाळांनो. आता क्वेश्चन नंबर पाच. क्वेश्चन नंबर पाच काय दिलेला आहे बघा. योग्य रीतीने फिसलेल्या, पाचवा लास्टचा क्वेश्चन, योग्य रीतीने योग्य रीतीने फिसलेल्या योग्य रीतीने फिसलेल्या बावन्न पत्त्यांच्या बावन्न पत्त्यांच्या कॅटमधून एक पत्ता काढला तर, कॅटमधून एक पत्ता काढला तर काढला तर खालील घटनांची संभाव्यता काढा. काढला तर खालील घटनांची संभाव्यता काढा. खालील घटनांची संभाव्यता काढा. एक, एक्का मिळणे, एक्का मिळणे, एक एक्का मिळणे अशी आहे. तर दुसरी आहे, दुसरी काय आहे? इस्पिक पत्ता मिळणे, इस्पिक पत्ता मिळणे, इस्पिक पत्ता मिळण्याचे आहे. हे उदाहरण अतिशय सोपं आहे, दोन मार्कासाठी विचारलं जाईल. योग्य रीतीने पिसलेले किती, आता इथं उत्तर सोडवूया बाळांनो. पत्ते किती आहेत त्याच्यामध्ये? पत्ते किती आहेत? बावन्न, बरोबर का? बावन्न पत्ते आहेत, म्हणजे नंबर ऑफ यस पिसलेले बावन्न पत्ते लिहावं लागणार इथं, पिसलेले बावन्न पत्ते, बावन्न पत्ते, बरोबर. म्हणून नंबर ऑफ यस बरोबर किती येणार आहे? बावन्न.
कॅटमधून एक पत्ता काढला तर ए घटना काय येणार आता? ए घटना, ए घटना काय येणार? एक्का मिळणे. एक्का कुठला कुठला असतो बघा. एक्का किलवरचा एक एक्का, बरोबर का? इस्पिकचा एक एक्का म्हणजे किलवरचा एक एक्का, इस्पिकचा एक एक्का, बदाम एक एक्का आणि चौकट एक एक्का. किती झाले? इस्पिक, बदाम, चौकट आणि किलवर असे किती एक्के झाले? एक, दोन, तीन, चार. म्हणजे नंबर ऑफ ए बरोबर किती येणार? चार. म्हणजेच प्रॉबॅबिलिटी ए बरोबर नंबर ऑफ ए छेद number of S. Number of A किती आहेत? चार. चार छेद बावन्न. बे दुनी चार, बे दुनी चार, बे सक्क बारा, बे एके बे, बे त्रिक सहा. एक छेद किती आली? तेरा. म्हणजेच प्रॉबॅबिलिटी ए बरोबर किंमत आली एक छेद तेरा. आहे ना सोपं बाळानो? अगदी दोन मार्कासाठी विचारलं जाईल. आता बघा घटना बी. बी घटना काय दिलेली आहे त्यांनी? इस्पिक पत्ता मिळणे. इस्पिक पत्ता मिळणे. इस्पिक पत्त्यामध्ये पानं किती असतात? तेरा, बरोबर का? सगळी मिळून तेरा पानं असतात. हे शिकवलेलं आहे कदाचित. इस्पिक पाने तेरा. इस्पिक एकूण पाने पत्ते, सॉरी पत्ते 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 किती आहे ती? तेरा. म्हणून नंबर ऑफ बी बरोबर काय येणार? तेरा. म्हणून प्रॉबॅबिलिटी बी बरोबर नंबर ऑफ बी छेद number of S. Number of B तेरा छेद बावन्न, तेरा एके तेरा, तेरा चौक बावन्न, एक छेद चार. म्हणजेच प्रॉबे प्रॉबॅबिलिटी बी म्हणजेच संभाव्यता बी बरोबर किती आलं? एक छेद चार. अशा प्रकारे पाच पॉईंट चार आपलं संपलेलं आहे. मी शिकवलेलं आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you बाळांनो.